K M S news, आपलं कराड, आपला आवाज. शतक महोत्सवी bank, the Karad urban cooperative bank limited Karad, schedule bank. सर्व ठेवीदार, खातेदार, ग्राहक, हितचिंतक यांना गुढीपाडवा व नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. सकलांच्या विश्वासार्हतेची श्रद्धा हीच आमची ऊर्जा. धनश्रद्धा ठेव योजना आठ पॉईंट पंचवीस टक्के. नूतन वर्षाची नवीन ठेव योजना, धनश्रद्धा ठेव योजना. धनसंचय क्युम्युलेटिव्ह ठेव योजना, मुदत तीन वर्ष, व्याजदर आठ पॉईंट पंचवीस टक्के, दर साल दर शेकडा. The Karad urban cooperative bank limited Karad. Satara Lok Sabha मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीचे अधिकृत उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ रेठरे बुद्रुक येथील झालेल्या जाहीर सभेत माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांच्यावरती हल्लाबोल केला, तर अविनाश मोहिते यांनी अतुल भोसले यांच्यावरती जोरदार टीका केली. राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे महाआघाडीचे अधिकृत उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ रेठरे बुद्रुक येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांनी भाजपवर निशाणा साधला, तर यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन अविनाश मोहिते यांनी अतुल भोसले यांच्यावरती जोरदार टीका केली. काय म्हणाले अविनाश मोहिते, पाहूयात.
त्याचप्रमाणे या सभेसाठी इथं उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबा, ज्यांच्यासाठी ही सभा आयोजित केली, ते राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेब, त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुनीलरावजी माने साहेब, इथं व्यासपीठावर उपस्थित असलेले जयंत काका पाटील, राजेश आबा नलवडे साहेब, आपल्या राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष संतोष बाबा पाटील, विंगचे शंकरराव खबाले साहेब, गलांडे ताई आणि इथं जमलेले सर्व मतदार बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, दोन हजार चौदा साली मागची लोकसभेची निवडणूक झाली. एका पक्षानं आपल्यासमोर काहीतरी आमिष दाखवले, प्रलोभनं ठेवले गेले आणि म्हणून जनतेला वाटतं येणारा पक्ष काहीतरी आपल्यासाठी चांगलं घेऊन येईल. तो पक्ष महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती आला, केंद्रात सत्तेवरती आला, परंतु आपण गेले पाच वर्ष बघतोय जी काय आश्वासन दिली त्यातील एकही आश्वासन पूर्ण झालं नाही. सत्तेवर आल्यावर नोटबंदीचा विषय अंमलात आणला, छोटे मोठे उद्योग होते उद्ध्वस्त झाले, जी एस टी सारखा कायदा आणला, व्यापारी वर्ग उद्ध्वस्त केला, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देतो म्हणले होते, दिली गेली नाही. शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव देतो म्हणले होते, दिला गेला नाही. आज शेतकऱ्याचा शेतातला माल कवडी मोल भावाने आज बाजारात विकला जातो. आत्ताच इथं पृथ्वीराजरावांचं आगमन झालं, रवींद्रनाथ. मग पाच वर्ष ही लोक सत्तेवरती होते, काय मिळवलं आपण पाच वर्ष? मागच्या महिन्यात पुलवामा सारख्या ठिकाणी आज आपल्या जवानांना वर हल्ला झाला, चव्वेचाळीस लोक तिथं आपले जवान मारले गेले. म्हणजे एक पक्ष स्वतःचा स्वार्थ टिकवण्यासाठी आपल्या जवानांची बळी देतो, असल्या पक्षाच्या मागं आपण राहायचं आहे का? म्हणून सांगतो, आपल्या राज्यांचे येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान करू, आपल्या वरिष्ठ नेत्यांचे हात आपण बळकट करू.
आज सकाळी वर्तमानपत्र वाचलं, उन्हाळी विभागात काल आपल्या विरोधकांची सभा झाली, त्यात आमच्या गावाला नाही. आता गाव आला म्हणायचा मला पण कोडच पडलं. उत्तरेत आदरणीय आमदार साहेबांच्या विरोधात उभा राहिला तळीबीड माझं गाव. काल परवा मलकापूरची निवडणूक झाली, मलकापूर माझं गाव. कराडची निवडणूक लागली, कराड माझं गाव. रेठऱ्यात आलं की रेठरा माझं गाव. आणि कारखान्याला गेलं तर इस्लामपूर माझं गाव. मला पण माहित नाही याचं नेमकं गाव कुठं. त्याने टीका केली, फार तुझं वय काय, तू बोलतो काय, तुझा अनुभव किती, तुझं जेवढं वय आहे तेवढा आदरणीय बाबांचं समाजकारणात राजकारणात तेवढा त्यांचा अनुभव. मागच्या काळात बाबा मुख्यमंत्री होते, तीन साडेतीन वर्ष मुख्यमंत्रीपद बाबांनी भूषवलं. या तीन साडेतीन वर्षामध्ये अंगाला कधी बटा लावून घेतला नाही आणि तू साधा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला कधी निवडून आला नाही आणि तू मापं काढायची. आपली लायकी तपास. घोडा मैदान लांब नाही, तीन महिन्याला, तेव्हा हिसाब काय असेल ते बरोबर करून घेऊ. पण बोलताना आपली लायकी आपली कुवत बघून बोल. तेवीस तारखेला मतदान आहे. आदरणीय छत्रपती उदयनराजे महाराज साहेब उभा राहिला, घड्याळ चिन्ह उभा राहिल्यात, त्यांना प्रचंड मतानं आपल्या भागातनं आपल्या भागातनं मोठ्या मताधिक्यानं निवडून देऊया एवढंच आपल्या या ठिकाणी विनंती करतो. आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि एवढ्या मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल आपले आभार मानतो. माझे शब्द माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विचारलंय जर तुम्ही प्रश्न विचारता तुम्ही देशद्रोही. अरे विरोधी पक्षाचं काम आहे सरकारला प्रश्न विचार. आम्ही सैन्याला प्रश्न विचारतो, तुम्ही सरकारला, ज्या सरकारनं निर्णय घेतला त्या सरकारच्या आम्हाला प्रश्न आहेत. पुलवामाचा हल्ला झाला, जवळजवळ नव्वद गाड्या चालल्या होत्या. इंटेलिजन्स रिपोर्ट आला होता की काही ते हल्ला होण्याची शक्यता आहे. स्वतः जम्मू काश्मीरच्या राज्यपालांनी, भाजपच्या राज्यपालांनी सांगितलं की आमची चूक झाली. आता तुम्ही तो रस्ता बंद केलाय, त्या दिवशी रस्ता बंद केला असता वाहतुकीला तर बिचारे चव्वेचाळीस जवान आमचे वाचले असते.
कुणाची चूक झालेली आहे? इंटेलिजन्स फेल्युअर आहे, गुप्तहेर खाते चूक आहे, चौकशी झाली पाहिजे. मी सैन्याला विचारत नाही, मी सरकारला विचारतोय. हवाई हल्ला झाला, वैमानिकाचं मी स्वागत केलेलं आहे, त्यांचं अभिनंदन केलेलं आहे, पण निर्णय राजकीय निर्णय कुठे घेतला? नरेंद्र मोदींनी घेतला. आज आंतरराष्ट्रीय वर्तमानपत्रामध्ये प्रश्न विचारले जातात, आम्ही विचारतो असं नाही. आंतरराष्ट्रीय वर्तमानपत्रे कुठं बॉम्ब पडले, किती माणसं मेली. शेवटी आपण काय प्रयत्न केला तर आतंकवाद्यांचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आतंकवाद्यांच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत, आतंकवाद्याचे नेटवर्क आहे, ते नष्ट झालं पाहिजे. आतंकवादी म्हणजे चार इमारती.
माझी माझी केवळ माझीच नाही तर ह्या सगळ्यांची तुमच्या प्रती जी काय कमिटमेंट आहे, मी त्यांच्या वतीने फक्त सांगतो, एक बार जो हमने कमिटमेंट कम कर दी तो मैं और हम अपनी आप की नहीं सुनते. मैं सिर्फ उदयन राजे नहीं हूं, मैं उदयन राजे हूं, मैं पृथ्वीराज बाबा हूं और मैं मैं बाला साहेब पाटिल हूं और मैं व्यासपीठ के व्यासपीठ पे ऊपर जो लोग हैं वो सब मैं हूं और मैं आप भी हूं. तो याद रखना, अगर आपने कमिटमेंट पूरी नहीं की तो आपका मुकाबला मेरे से होगा.
K M S news, आपलं कराड, आपला आवाज.